मित्रांनो, भारतात कुठलंही आंदोलन असू द्या, कुठेही कॅमेरा लागलेला असू द्या किंवा लोकशाहीचं कुठलंही व्यासपीठ असू द्या, तिथे डाव्यांचं पथक अचानक पोहोचतं. हा एक निसर्गाचा नियमच झालेला आहे काय असा प्रश्न पडावा इतकं याचं प्राबल्य वाढलेलं आहे. बरं, या पथकामध्ये असतं कोण कोण? तर या पथकामध्ये असतात लेफ्ट पुरस्कृत पुरोगामी, वामी, कामी, स्वयंघोषित बुद्धिजीवी आणि लिब्रांडूची जमात. दिल्लीमध्ये वाढत्या प्रदूषणाचा खरं तर खूप मोठा आणि गंभीर विषय. यासाठी काही जागरूक नागरिक मोठ्या चिंतेने, काळजीने या आंदोलनास आले होते. तेथे ते #LetUsBreathe म्हणत होते. हवा सुधारा, प्रदूषण कमी करा, सरकार जागे व्हा, इथपर्यंत अगदी योग्य. पण जिथे कॅमेरे दिसतील आणि तिथे लेफ्टचे हे डावे उगवणार नाही असं शक्यच नाही. तेथे देखील ही डावी मंडळी उगवली. खरं तर या ठिकाणी हे लोक इतक्या खात्रीने, इतक्या अचूक वेळा कशा प्रकट होतात हा एक मोठा प्रश्न आहे. खरं तर संशोधनाचाच हा विषय आहे. आणि मग तिथे काय झालं तर अचानक हे वामी तिथे पोहोचले, त्यांची पाटी, त्यांची डफली, त्यांचा अजेंडा घेऊन आणि रडका नाच गाण्यांचा त्यांचा कार्यक्रम. पेड़ में लटका सांप है, हिडमा हमारा बाप है, समोसे से अच्छा पिझ्झा है, अफजल हमारा जिज्जा है. आता सांगा, हे आंदोलन जे आहे हे पर्यावरणवाद्यांचं होतं की अर्बन नक्सलच्या रिक्रुटमेंट ड्राईव्हचं हे आंदोलन होतं? जिथे लोक प्रदूषणावर चिंता आणि चर्चा करत होते, तिथे ही मंडळी हिडिमा नावाच्या एका रक्तपिपासू नक्षलवाद्याला बाप म्हणत उभे होते, ज्याने सीआरपीएफच्या शेकडो जवानांचा बळी घेतला, त्याच्या नावाचा जयघोष तिथे देत होते. आणि तेवढ्यात वातावरण तंग होतं. डाव्याच्या एका टोळीने पोलिसांवर पेपर स्प्रे केला, 4 पोलीस जखमी झाले. सरकारी कामात अडथळा आणला म्हणून त्यांच्यावर गुन्हे नोंदवण्यात आले. 22 लोकांना अटक झाली, 17 लोक ज्युडिशियल कस्टडीमध्ये गेले. आणि खरी गंमत, जे साधं आणि शांत आंदोलन करायला आले होते, जे आपल्या पर्यावरणासाठी आवाज उठवायला आले होते, ही लोक आता म्हणू लागली की हे वामी एक नंबरचे पेनचोर लोक आहेत, हे पता नहीं कहां से घुसा है. हेच लोक जे प्रत्येक आंदोलनाला हायजॅक करतात, लोकशाहीचा चेहरा खराब करतात, स्वतःला क्रांतीवीर म्हणून घेतात. आणि या सर्व नाटकांचा आज आपण खरा चेहरा उघडा करणार आहोत. हिडमा ज्याचा गौरव हे करत आहे तो कोण होता? Urban Naxal नेटवर्क भारताच्या शहरा शहरात कसं पसरतंय आणि प्रदूषण आंदोलनास नक्सल रिक्रुटमेंट रॅलीमध्ये कोण बदलतंय, या सगळ्या विषयांवर आज आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
दिल्लीतील खराब हवा, एअर क्वालिटी इंडेक्स PM 2.5 या विषयावर आंदोलन होणं स्वाभाविक आहे आणि आंदोलनासाठी लोक देखील आलेली होती, पण परमिशन नसल्यामुळे दिल्ली पोलिसांनी आंदोलन संपवायला सांगितलं आणि तेवढ्यात काही आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवर पेपर स्प्रे, चिली स्प्रे फवारला. 4 पोलीस जखमी झाले, रोड ब्लॉक झाला, असॉल्ट केलं गेलं पोलिसांवर आणि सरकारी कामात अडथळा आणला म्हणून 22 जण ताब्यात घेतली. 17 जणांना ज्युडिशियल कस्टडीमध्ये पाठवण्यात आलं. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे काय, तर या गर्दीतून हिडमा अमर रहेचा जयघोष आला.
अमर है, अमर है, कॉमरेड Hidma अमर है, अमर है, अमर है। जल जंगल जमीन की लड़ाई जिंदाबाद।
ज्यास आदिवासी योद्धा म्हटलं जात आहे, हा आपल्या देशातील सर्वात रक्तपिपासू असा नक्सली कमांडर, ज्याच्या प्लॅनिंगमुळे सीआरपीएफचे 76 जवान घायाळ झाले होते दंतेवाडा हल्ल्यात. हाच तो हिडमा जो सुकुमा हल्ल्यासाठी मास्टर माइंड होता, गावकऱ्यांवर अत्याचार करणारा हाच हिडमा. या हिडमाने भारतीय सैनिकांच्या शवावर राजकीय नाच केला. अशा हिडमासाठी, खर तर अशा राक्षसासाठी दिल्लीच्या मध्यभागी अमर रहे असे नारे लागणे. बरं, हे आंदोलन हायजॅक कोणी केलं? हे काय लोक बाहेरून आलेले होते का? व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय, हीच लोक let us ब्रीथच्या नावाने आंदोलन करत होती आणि हीच मंडळी पुढे हिडमाचे पोस्टर घेऊन समोर धावत होती. बघा, एक पॅटर्न नजर येईल आपल्याला. हीच ती मंडळी आहे जी जेएनयू मध्ये क्लायमेट प्रोटेस्ट किंवा नक्सल्सचे नारे लावतात, सीएएच्या वेळेस कायद्याच्या विरोधात आंदोलन करतात आणि परत त्यातून नक्सली अजेंडा पुढे रेटतात. आता काल परवा जे दिल्लीमध्ये प्रदूषणचं आंदोलन झालं त्यातही हीच मंडळी होती जी हिडमा अमर रहेचे नारे लावत होती, आंदोलन करते हेच होते. ही Urban Naxal मेंटॅलिटी शहरा शहरांमध्ये रूट लेवलला पोहोचलेली आहे आणि त्यांची टेक्निक्स अगदी सोपे. सामान्य आंदोलनात मिसळा, मुद्दा बदलून टाका, समानता, अधिकार, पर्यावरण यांच्या नावावर नक्सलवादाचं समर्थन करा, सोशल मीडियावर विक्टिम कार्ड काढून रडणं रडत राहा. Of India, India Today, Live Mint आणि रिपब्लिक या सर्व पत्रकारांनी खोजी पत्रकारिता करून दाखवलेलं आहे की हे ग्रुप नेहमी हीच ती मंडळी आहेत, वारंवार हीच मंडळी आहेत जे हा माओवादी अजेंडा पसरवण्यासाठी अशा प्रकारच्या आंदोलनाचा वापर करतात. बरं, हा हिडमा कोण? हिडमा म्हणजे आदिवासींचा हक्क असा एक प्रकारचा खोटा नरेटिव्ह, खरं तर हा खोटा अपप्रचारच केला जातो. सत्य काय? तर सत्य हे की हिडमाने गावकऱ्यांना, आदिवासी लोकांना आपल्या नक्षलवादामध्ये जबरदस्तीने भरती केलं.
त्यांच्या मुलांच्या हातात जबरदस्तीने शस्त्र दिली, खोटं नरेटिव्ह वापरून त्यांचं ब्रेन वॉशिंग केलं. पोलीस, सीआरपीएफ, डीजीआर ज्यांनी आदिवासींची सेवा केली त्यांचं शत्रू म्हणून प्रोजेक्शन केलं, त्यांची हत्या करवली, आदिवासींना ढाल म्हणून वापरलं, विकास कामांना उद्ध्वस्त केलं. हे आदिवासी, ही गरीब लोक, ही भोळी लोक मरताना क्या करता? त्यांना अशा प्रकारच्या नक्षलवाद्यांसमोर शरणागती पत्करल्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. आणि हा नक्षलवादी रक्तपिपासू हिडमा यमसदनी काय पाठवला गेला? शहरातील त्याचे सिम्पथायझर, त्याचे समर्थक अचानक कुत्र्यांच्या छत्र्याप्रमाणे जागे झाले. प्रश्न विचारतायत की मानवाधिकार कुठे? अरे जे जवान मेले, ज्या जवानांचं जीवन हरपलं, त्यांचे मानवाधिकार कुठे गेले? त्यांना मानवाधिकार नाहीत का? जो जवान आपलं घर सोडून हजारो किलोमीटर लांब ड्युटीसाठी जातो, स्वतःच्या घरी मुलांच्या वाढदिवसाला नसतो, सणावाराला तो घरी जात नाही, स्वतःच्या जीवावर देश वाचवतो, त्याला अधिकार नाहीये. तो मानव नाही की त्याचे मानवाधिकार मेलेत. एक नक्षली मरतो, जो लोकांच्या जीवावर मुळावर उठलेला असतो, त्याच्यासाठी मानवाधिकार आहेत. आणि देशाच्या रक्षणासाठी ज्याने आपल्या जीवनाची आहुती दिली त्याला मानवाधिकार नाहीये. हे दुटप्पीपणा नाही तर काय आहे? बरं, पर्यावरणाच्या नावानं किंवा प्रदूषणाच्या नावानं जी हिपोक्रेसी ही मंडळी दाखवतात त्यांची देखील दुटप्पीपण मी एक्सपोज करू इच्छितो. बघा, या लोकांच्या बाथरूम पर्यंत एसी असतात, म्हणजे बाथरूम पर्यंत एसी असलेली ही मंडळी एसयूव्ही कार मधून डिझेल जाळत, धूर उडवत फुल एसी ठेवून फिरतात आणि मोठमोठ्या आयफोनवर क्लायमेट इमर्जन्सीच्या स्टोरी टाकतात, आंदोलनात येतात, पोलिसांवर पेपर स्प्रेने हल्ला करतात आणि नंतर विक्टीम कार्ड खेळतात. नंतर एखादा निखिल वागळे सारखा पत्रकार, एखाद्या पुरोगामी असे फोटो टाकतो आणि विचारतो की देशात तानाशाही आहे, देशात लोकशाही नाही का? हिडमाच्या समर्थकांसोबत केलेला हा व्यवहार, पोलिसांनी जो व्यवहार केलेला आहे अतिशय सौम्य असा केलेला आहे. मी जर गृहमंत्री असलो असतो तर यांच्या तंगड्या तोडायला सांगितल्या असत्या. आणि शेवटी काय झालं तर आंदोलन करणारे हे स्वयंघोषित क्रांतिकारी हे सगळेचे सगळे जेलमध्ये पाठवलेले गेले आहेत. त्यांच्यावरती UAPA अंतर्गत गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि यांच्यावर आता सगळ्याच गोष्टी यांच्या करिअरचे पण लंबे लागणार आहेत. हे पूर्ण नेटवर्क तोडणं खूप गरजेचं आहे आणि यासाठी तीन गोष्टी सरकारने तातडीने करायला हव्या. सगळ्यात पहिला UAPA आणि सायबर मॅपिंग गरजेचं आहे. ऑनलाईन जे हिडमाचे समर्थक आहेत, Hidma amar rahe असं म्हणणारे नक्षलवाद्याचे सिम्पथायझर आहेत, लक्षात घ्या, यांच्यावरही गुन्हे नोंदवा. कोणत्याही दहशतवादी संघटनेला शस्त्राने नाही तर प्रचाराने ताकद मिळते.
आणि ही ताकद देण्याचं काम हे शहरांमध्ये बसलेले अर्बन नक्षलवादी करतात. प्रत्येक प्रोटेस्टमध्ये असणारे हे प्रोटेस्ट जीवी, आंदोलनजीवी यांना देखील यांचं नेटवर्क देखील ओळखणं गरजेचं असो. बघा, क्लायमेट असो, सीए असो, जेएनयू असो, किसान आंदोलन असो, सगळ्या ठिकाणी तेच तेच चेहरे दिसतील आपल्याला. हे चेहरे ओळखायचे आणि यांच्यावरही अशाच स्ट्रिक्ट अशा कारवाई केल्या पाहिजे. जवानांना टार्गेट करणाऱ्यांवर किंवा त्यांच्या मेंटॅलिटीवर कडक कारवाई करणं गरजेचं आहे. बघा, आज रोजी जवानांवर प्रश्नचिन्ह उभा करण्यात येत आहे. जी लोक संविधान, लोकशाही, कोर्ट, निवडणूक सगळं नाकारतात त्यांना बंदूक चालवण्याचा अधिकार द्यायचा का? आणि काही मंडळी यांच्यावर अन्याय झाला म्हणून त्यांना समर्थन देण्याचा प्रयत्न करता. अहो, जीवनामध्ये प्रत्येकासोबत कुठे ना कुठे कमी जास्त प्रमाणात अन्याय झालेला असतो, पण त्यासाठी कोर्ट आहे, संविधान आहे आणि न्यायालय. संविधान संविधान म्हणून ऊर बडवणाऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की अन्याय झाला म्हणून प्रत्येक जण जर बंदुकीने उत्तर द्यायला लागलं तर मग तुमच्या लोकशाहीचे, तुमच्या संविधानाचेही 12 वाजतील. आणि मित्रांनो, हा शेवटी संघर्ष तुमचा पोल्युशनच्या विरोधात, पर्यावरणाच्या रक्षणात असणं आवश्यक आहे. राजकीय तुमचं मत असू द्या, सरकारच्या समर्थनात ठेवा, विरोधात ठेवा, काहीही प्रॉब्लेम नाही, पण देशद्रोहाचं समर्थन कोणी ऐकून घेणार नाही, कोणत्याही परिस्थितीत मान्य नाही. Let us breathe एकदम योग्य असा नारा आहे, आमचाही पूर्ण समर्थन आहे, पण या नाऱ्याच्या आडून Hidma amar rahe म्हणणाऱ्याला त्याचे पाय तोडून त्याच्या हातात देणं तेही तितकेच गरजेचं आहे. आपलं मत या विषयावर काय आहे कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा. जुने जर असाल तर मेंबरशिप घ्या. हा व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.